हाय एव्हरीवन, तर स्वागत आहे तुमचं आपल्या pallavi classy kitchenमध्ये. तर आज आपण बनवलेला आहे हाफ kg chocolate cake, तो पण कस्टमाइज. तर व्हिडिओ पूर्ण नक्की पहा, डिटेलमध्ये सर्व माहिती दिली जाईल. जर तुम्ही आपल्या पेजवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. हातावर माझ्या चॉकलेट पडलेले आहे कारण गनाश संपलं होतं आणि अर्जंट ऑर्डर आली होती, कारण अगोदर 2-3 ऑर्डर झाल्या होत्या, त्याच्यामध्ये गनाश यूज झालं होतं. तर गनाश बनवताना थोडंसं हातावर आलेलं आहे. ठीक आहे, तर आपलं इथे ठीक आहे, ते क्रमकोट करून झालेलं आहे. आणि आता काय करायचं आपल्याला, व्हाईट क्रीमनेच पूर्ण फिनिशिंग करून घ्यायची, प्रॉपर आयसिंग करायची, कारण काय काय आपल्याला इझी डिझाईन आहे, फक्त 2 शेडमध्ये आपल्याला खाली लाईनिंग करायची तेवढंच. बाकी केक पूर्ण व्हाईट आहे आणि वरती फ्लावर्स आहेत 2 कलरचे. तर त्याच्यासाठी व्हिडिओ पूर्ण नक्की पहा, कुठेही स्किप करू नका, कारण अशा डिझायनर ऑर्डर येत राहतात कस्टमरना. ते म्हणजे आता व्हॅलेंटाईन डे आहे, रोज डे आहे, प्रपोज डे आहे, तर त्याच्यासाठी ते लोक अशाच ऑर्डर कस्टमाइज असतात तेच घेतात. तर त्याच्यासाठी डिटेलमध्ये व्हिडिओ आहे, पूर्ण पहा. ओके, आणि हां, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. ठीक आहे, अशा प्रकारे आपले क्रमकोट करून आयसिंग पूर्ण व्हाईट आहे. ठीक आहे, त्याच्यामुळे स्पॅच्युला आपला ज्यावेळेस आपण अगोदर चॉकलेटच्या केकसाठी आपण क्रमकोट करतो, ज्यावेळेस चॉकलेट क्रीम आपण वापरतो, तर त्याच्यानंतर काय करायचं, आपला हा पॅलेट नाईफ आहे ना किंवा स्पॅच्युला, त्याला काय करायचं, धुवून घ्यायचा चांगला स्वच्छ, एकदम नवीन दिसला पाहिजे असा. ठीक आहे, तर कुठेही व्हिडिओ स्किप करू नका, डिटेलमध्ये सर्व माहिती दिलेली आहे, नीट पहा, लक्ष देऊन बघा आणि ट्राय करा, नक्की ट्राय करा. अशा नवनवीन डिझाईन विचार करायचा की कसा आपण सेल करू शकतो, कशा आपल्याला ऑर्डर डेलीच्या 3-4 ऑर्डर येतील हा विचार करायचा. ठीक आहे, तर याच्यासाठी सबस्क्राईब करा, कारण माझ्याकडे खूप डेलीच्या कस्टमाइज ऑर्डर असतात, खूप नसतात असं नाही काही, खूपच असतात पण बऱ्यापैकी, कारण आपल्याला दिवस मोकळा नाही घालवला पाहिजे ना. कधीतरी एखाद्या दिवशी ठीक आहे की ऑर्डर नाही, मग आपल्याला थोडासा आराम पण भेटला पाहिजे. कंटिन्यू काम तरी किती दिवस करणार ना, काम तर करायचंच आहे आपल्याला, पण थोडा आराम पण पाहिजे ना. त्याच्यासाठी आपल्याकडे आधी पहिलं काम पाहिजे. हा आहे जेल कलर, हे छोटे छोटे कलर असतात, थोडे महाग असतात, हा काहीतरी आता स्वस्त झालं आहे, 50 का 60 रुपयाला भेटतो, पण थोडंसं क्वालिटीमध्ये पण फरक आला आहे. पहिला कसं एकदम थिक असायचा आणि आता थोडासा लिक्विड आला आहे, थोडासा फरक झाला आहे त्याच्या क्वालिटीमध्ये.
तर खाली आहे आपला पिंक, खाली आहे डार्क पिंक आणि वरती आहे लाईट पिंक. तर काय करायचं अशा वेळेस जर डिझाईनचं काम करायचं असेल ना तर थोडंसं पायपिंग बॅग यूज होतो जास्त, कारण अशा वेळेस आपण काहीच करू शकत नाही. त्याच्यासाठी 1 इंचावरती आपल्याला ही लाईन मारायची आणि नंतर दुसरी एक आहे, कलर शेड चेंज झाला पाहिजे तिथं, अशा प्रकारे करायचे. ज्यावेळेस कलरचं काम येतं ना त्यावेळेस जरा भांडी वगैरे निघतात, बोलायचं कामच नाही, एवढी भांडी निघतात, कारण एक केक असतो त्याच्यामध्ये 3-4 कलरचं काम असतं आणि कधी कधी कलरचं काम नसतं त्यावेळेस पटपट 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 केक बनवून रेडी होतात. ठीक आहे, जर तुमचाच खाली काय करायचं आपल्याला केकचा स्पॉन्जला आपण ज्यावेळेस बेसवरती ठेवतो तर बेस हालत असतो, तर त्याच्यासाठी काय करायचं, टिश्यू पेपर घ्यायचा, त्याच्यावर थोडंसं पाणी टाकायचं आणि त्याच्यानंतर आपला हा केकचा बेस ठेवायचा, म्हणजे तो चिटकून राहतो, हलत नाही. ठीक आहे, तर माझ्याकडे अवेलेबल नाहीत, मी तसंच करते, कारण इकडे तिकडे बेस पळत असतो मग. ठीक आहे, तर वरती थोडीशी लाईन म्हणजे कस्टमरने फोटो पाठवला होता, म्हणजे आम्हीच कस्टमरला आमच्याकडे जे कस्टमाइज केक असतात ना त्याचा फोटो पाठवला होता, तर त्याच्यावरती साईडनं अशी थोडीशी लाईन आहे, त्याच्यामुळे इथं काही करायचं नाही आहे, थोडीशी ती लाईन तशीच राहू द्यायची. जर आणि ही आपण मध्ये डिझाईन केली ना त्याचा व्हिडिओ याच्यामध्ये नाही आलेला, तर ह्या पॅलेट नाईफ आहे ना स्पॅच्युला क्रीमचा, त्यानेच काढलेली आहे राऊंड अँड राऊंड. ठीक आहे, आणि हे आहे गनाश, गनाश म्हणजे न्यूट्रल जेलचं आहे, एक बॉर्डर फक्त हाफमध्ये आहे, बस एवढीच. खूप सिम्पल डिझाईन असते, पण थोडंसं कसं लक्ष देऊन केलं ना की होऊन जातं. ज्यावेळेस आपल्याला कस्टमर फोटो पाठवतात की हा केक पाहिजे, मग असा विचार पडतो हा केक मला जमेल काय, तर लक्ष देऊन करायचं, सर्व इझी असतं, सर्व जमून जातं. ठीक आहे, आपल्याला इथं आता काही नाही करायचं. आता इथे आपल्याला दोन कलरमध्ये डिझाईन करायची, म्हणजे खाली जो एक कलर वापरलेत आपण त्याच कलरने आपल्याला वरती अशी डिझाईन करायची बस, कारण मॅचिंग झालं पाहिजे, सर्व शेड मॅचिंग झालं पाहिजे, खालची डिझाईन मॅच झाली पाहिजे, वरची डिझाईन मॅच झाली पाहिजे आणि लुक पण छान आला पाहिजे, असं काहीतरी.
तर हाफमध्येच डिझाईन आहे, हाफमध्ये प्लेनच आहे. त्याच्यावरती हॅपी बड्डेचा तो ॲक्रेलिकचा हॅपी बड्डेचा येतो ना टॉपर, तर तो होता. तर कुठे कुठे व्हिडिओ स्किप झालेला आहे त्याबद्दल सॉरी, थोडं समजून घ्या. हे एकाच नोझलने डिझाईन केलेलं आहे सर्व. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन येण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. See you again, thanks for watching. अशा प्रकारे हा केक रेडी झाला आहे आणि ह्या केकसोबत दिलेले आहेत एक बुके दिला आहे आणि डेअरी मिल्क सिल्क स्पेशल काहीतरी नवीन चॉकलेट आले. हे 1000 रुपयाची चॉकलेट आहे, बुके आहे, 300-350 रुपयाचा केक आहे. अशा प्रकारे ऑर्डर तर अशा प्रकारे आपले ऑर्डर झाले आहेत कंप्लीट. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, विसरू नका.